Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था व शेतकरी कामगार पक्ष आयोजित हळदी कुंकू समारंभाला अभिनेत्री उर्मिला कोठारी व अभिनेत्री गायत्री दातार यांनी भेट दिली. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी विके हायस्कूल मैदानावर मोठ्या दिमाखात हा हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. पनवेल उरणच्या हजारो महिला या हळदी कुंकू समारंभात सामील झाल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सौ ममता प्रीतम म्हात्रे यांच्याकडून करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी अनेक पुरुष मंडळींनी मेहनत घेतल्याबद्दल ममता प्रीतम म्हात्रे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले.
सारिकाताई, प्लीज आपण स्टेजवर यावे.
Areas of the पडतो 5 मिनिटांनी, त्याच्यानंतर लगेचच हा कोण जाडदळा, डाळ जरा जाडदळा. कोण बोलणार? चला ए.
मोहोचा पाडा, मोहोचा पाड्याच्या ताईचा उखाणा घेतात, ऐका बरं.
यांचे स्वागत करते. आजच्या आधुनिक यंत्रयुगात संस्कृती, धर्म, रूढी, परंपरा कालबाह्य गोष्टी म्हणून ओळखल्या जाऊ लागले. उखाण्यातून स्त्रियांची कल्पकता, कविवृत्ती जागृत होते तेव्हा हा आनंद एकमेकांबरोबर वाटला जातो. हलवा बनवताना जसे तीळ आणि गूळ एकत्र होऊन जातात, तसेच दोन स्त्रियांनी सुद्धा एकरूप होऊन नेहमी राहावं असा संदेश यातून नक्कीच मिळतो, नाही का? चूल आणि मूल यातून स्त्रिया बाजूला होऊन एकत्र येतात. सवाष्णींचा सण असल्यामुळे विधवा व सौभाग्यवती यात भेद होतात. अशा कार्यक्रमाला हळदी कुंकू हे नाव न ठेवता तिळगुळाचा कार्यक्रम असे संबोधले तर वावगे ठरणार नाही असे मला वाटते. म्हणजे स्त्रियांमधील भेदही कमी होतील. एकत्र येण्याने काही काळ तरी महिला रोजचा ताणाने सर्वांना घरी बोलावून मनसोक्त गप्पाही मारता येतात. यातून प्रेमाची व विचारांची देवाणघेवाण, चालीरीतींना उजाळा मिळतो. अशाच प्रकारे जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था नेहमीच तेवढ्याच उत्साहाने काम करत असते. प्रीतम म्हात्रे यांच्या नियोजनाखाली महिला रोजगार, सक्षमीकरण आणि आरोग्य या गोष्टींवर आम्ही विशेषतः काम करतो. रोजगाराच्या बाबतीत सांगायचं झाले तर आम्ही 100% महिलांसाठी दरवर्षी व्यापारी ग्राहक पेठचे आयोजन करतो, ज्यामध्ये महिलांनी बनवलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री होते. तसेच आजही आपण आलेल्या महिलांसाठी दीपक क्लिनिक लॅबमध्ये मोफत थायरॉइड टेस्ट व्यवस्था केली आहे. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं या प्रांगणामध्ये मनापासून स्वागत करतो, कारण 3च दिवसामध्ये ही तयारी करायची म्हणजे आमच्या सहकाऱ्यांपुढे मोठे एक आव्हान होतं. परंतु तुमच्या सर्वांच्या प्रेमाने ह्या पटांगण भरून गेलेले. एकदा जोरदार टाळ्या तुम्हा सर्व मंडळींसाठी झाल्या पाहिजेत, कारण खरोखर खूप चांगला असा कार्यक्रम नेहमी आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. जितकं होईल चांगलं तेवढं प्रामाणिक करायचा प्रयत्न करतो आणि ते आम्ही करत आलो आहे आणि याही पुढे करत राहणार. आणि आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथे आलात. मी त्यानिमित्तानं ॲक्च्युली ममताच बोलले, माझं काही काम नव्हतं, पण ते उखाणं बिखाणं काही मला जमणार नाही. म्हणजे
तरी पण सगळ्या महिलांच्या आग्रहास्तव एक ममता वहिनी घेतीलच.
ममता घेईल मग माझ्यासाठी? मग पहिले ममता घेईल, मग मी आठवतो जरा, कारण मला काही एवढं जमत नाही. तर आपणा सर्वांचं आलेले सर्व पाहुणे, आज सिने अभिनेत्री आलेले आहेत, आमच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व ज्येष्ठ महिला आलेल्या आहेत, नगरसेविके माझ्या सहकारी आलेले आहेत, आमचं कुटुंब पूर्ण आलेलं आहे आणि या सर्व सहकारी ममताला मदत करणाऱ्या सगळे आलेले आहेत आणि तुम्ही सगळ्याच जणी पनवेल उरणमधून आलेला आहात, तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि ममता, तू एकच उखाणं घे आणि मग
मध्ये आवडते मला कैरीची फोड, लोणच्यामध्ये आवडते मला कैरीची फोड. बघितलं का सर्वांनी, माझे प्रीतमराव हसतात किती गोड.
क्या बात है!
पुनमेचा चंद्र आकाशात पौर्णिमेला असतो गोल, पुनमेचा चंद्र आकाशात पौर्णिमेला असतो गोल आणि ममता माझ्यासाठी आहे अनमोल, अनमोल, अनमोल.
क्या बात है! दोघां
तर खूप छान दिसत आहे सगळ्या, इतक्या सुंदर नटून आल्यात आणि इतक्या वेगवेगळ्या रंगांच्या साड्या आणि पैठण्या घातल्यात वेगवेगळ्या, म्हणजे बऱ्याच जणींनी पैठण्या सुद्धा घातल्यात. खूप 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 सुंदर दिसत आहे. त्यामुळे आधी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात. स्वतःसाठी तरी उत्साह दाखवा, जोरात वाजवा टाळ्या. आणि मला आज इथे येऊन खूप खूप छान वाटतंय. मला प्रीतम दादा आणि ममताताईंचे खूप आभार मानावेसे वाटत आहे की मला आज इकडे बोलवलं आणि त्यांच्यासारख्या माणसांनी मला इथे बोलवावं, त्यांच्यासारख्या इतक्या चांगल्या माणसांनी मला इथे बोलवावं, याबद्दल मी खूप भाग्यवान आहे असं मला वाटतंय. 8 मार्चला महिला दिनानिमित्त फ्री थायरॉईड टेस्ट ही त्यांनी तुमच्यासाठी आयोजित केलेली आहे. त्यामुळे त्या फ्री थायरॉईड टेस्टचा लाभ तुम्ही सगळ्यांनी नक्की घ्या. त्यासाठी तुम्हाला हेल्थ कार्ड आजपासूनच देणार आहे, त्यामुळे ते हेल्थ कार्ड घ्या आणि त्या फ्री थायरॉईड टेस्टचा लाभ तुम्ही सर्वांनी घ्या. परत एकदा सगळ्यांना हळदी कुंकाच्या खूप खूप शुभेच्छा आणि लव you Panvel.
नमस्कार, नमस्कार. पनवेलकर आणि उरणच्या समस्त महिलांचं आज इथे मनापासून स्वागत आणि खूप खूप नमस्कार. आमच्या मालिकेला तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतल्या मंजुळाकडून सुद्धा तुम्हा सर्वांनी मनापासून मनापासून नमस्कार. आज इथे येऊन खूप आनंद झालेला आहे. JM charitable ट्रस्टचे फाउंडर्स श्री प्रीतम दादा म्हात्रे आणि ममताताई म्हात्रे यांचे मनापासून आभार. आज त्यांनी मला इथे आमंत्रित केलं. खरंच त्यांचं खूप खूप कौतुक आहे की आतापर्यंत त्यांनी ज्या काही 3 शाळा इंग्लिश मीडियमच्या शाळा सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या ग्रामीण भागात सुरू केलेल्या आहेत आणि त्याच्या फीज शुल्क अत्यंत सगळ्यांना परवडू शकेल असं आहे. आणि नढाळ येथे तर 100% त्यांचा स्टाफ आहे तो महिला वर्ग आहे. सो त्याबद्दल ममताताई आणि प्रीतम दादांसाठी खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मागून ऐकूया टाळ्या. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आज इथे आमंत्रित केल्याबद्दल मला. आणि विशेष कौतुक इथे सुरुवातीला जे काही डान्स परफॉर्मन्सेस झाले त्यांचं सुद्धा खूप खूप कौतुक. खूप छान झाले परफॉर्मन्सेस, खूप छान, खूप मजा आली. Thank you, धन्यवाद.